ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
गाडीत
गाडीत गाडीत
झालं का चालू? जेजुरी येथे, जेजुरी तालुका पुरंदर जिल्हा पुणे इथे नॅशनल हायवेचं काम चालू आहे आणि ह्या नॅशनल हायवेचं काम चालू असताना कुठलीही परवानगी, कुठलाही समन्वय न साधता जेजुरी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सकाळी 6 वाजता नॅशनल हायवेच्या ठेकेदाराने अतिक्रमित म्हणजे असा दादागिरी करून आणि यंत्रणेचा बळाचा वापर करत तो सकाळी 6ला काढला. आणि हा पुतळा काढत असताना खरं तर आमची अपेक्षा होती की हा पुतळा काढायचा होता, तो रस्त्यात येतोय, त्याच्यासाठी कोणाला जागाही द्यायचं कबूल झालं होतं. मात्र ज्या पद्धतीने पुतळा काढला, हा काढलेला पुतळा म्हणजे बाबासाहेबांची केलेली खरं तर घोर विटंबना आहे. पुतळा काढायला आपला विरोध नाही, पण पुतळा काढताना ज्या पद्धतीने काढला त्या पद्धतीला आमचा विरोध आहे. आणि म्हणून संबंधित ठेकेदारावर ऑलरेडी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा काढला, त्या पुतळा काढल्याच्या संदर्भाचा जो गुन्हा असेल तो गुन्हा दाखल करून संबंधित ठेकेदाराला वर कडक कारवाई करावी या मागणीसाठी आता आम्ही निवेदन देऊन आलेलो आहे. आणि आमची मागणी आहे की पुतळा काढायचा होता तो सन्मानपूर्वक काढायचा होता, पब्लिक आमच्या समाजाला बोलवायचं होतं, तो बाबासाहेबांना मानणारा वर्ग बोलवायचा होता, तिथं बाबासाहेबांच्या तिथं पंचशील त्रिशरण व्हायला पाहिजे होतं, बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घातला जायला पाहिजे आणि सन्मानपूर्वक त्यांनी त्या आमच्या लोकांना तो समर्पित करायला पाहिजे होता. पण तसं न करता 5 पुरुष फार चुकीच्या पद्धतीनं आणि एकदम असं लोकांना न शोभेने अशा प्रकारे सदरला पुतळा काढल्याने लोकांमध्ये भावना तीव्र झालेल्या आहेत. आणि ह्या तीव्र झालेल्या भावनेमुळं मी निवेदन देऊन कलेक्टरला सांगितलं आहे की संबंधित ठेकेदारावर जर पुतळा काढण्याचा गुन्हा दाखल झाला नाही तर भीमाई भूमी ते जेजुरी ही पदयात्रा काढून संबंधित ठेकेदार, संबंधित त्यांचा सुपरवायझर या दोघांना गुन्हा दाखल होईपर्यंत चालत राहणार आणि जेजुरीच्या त्या पुतळ्यापर्यंत चालत जाणार असा मनाशी ध्येय वाटलेला आहे. हा झालेला अवमान हा बदनामकारक आहे आणि त्रासदायक आहे, तेव्हा त्याचा विचार करावा यासाठी आता आपण त्यांना भेटून आलेलो आहोत. लवकर त्यावर कारवाई करावी अशी विनंती आहे.